अरे बापरे, इथे accident झालेला आहे.
बर, मग वडापाव नाही तर काहीतरी घेऊ मग, चला.
आता आम्ही चाललोय akkalkotला दर्शनासाठी स्वामी समर्थांच्या. अरे बापरे, इथे रस्त्यावर accident झालेला आहे आणि आम्ही उतरून बघतोय. या ठिकाणी बघा, एक जण पडलेला आहे विवळत आणि त्यांची मुलगी पण आहे सोबत. खूप मार लागलेला आहे, मुलगीचं डोकं फुटलेलं आहे आणि हे जे गृहस्थ आहेत तर यांचं पूर्ण हात फ्रॅक्चर झालेला आहे. बराच म्हणजे एक 15 मिनटं झाले असतील म्हणे की हे असे पडलेले आहेत, परंतु कुणीही मदतीला इथं थांबत नव्हतं. आम्ही गाडी थांबवलेली आहे. आता आम्ही ह्यांना घेऊन सिव्हिलला सोडतो, पोलीस स्टेशनला वगैरे फोन केलेला आहे आम्ही. आता ह्यांना घेऊन सरकारी दवाखान्यामध्ये आणलं आणि ह्यांना या ठिकाणी ॲडमिट करतोय.
ते मंगरुळच्या पुढे.
आजच्या दिवसाचे दर्शन झाले आहे.
आता भयंकर accident होता का नाही भैया? सगळे त्या माणसाला खूप लागलेला आहे, पण आम्ही आपलं पटकन गाडी होती मोठी म्हणून त्यांना लगेच गाडीमध्ये घालून सिव्हिलमध्ये पोचवलं. ते पण स्वामी समर्थाच्या दर्शनासाठीच चालले होते. बिचाऱ्याला कुत्रं आडवं गेलं गाडीच्या म्हणून ते गाडी पडली आणि खूप लागलं त्याला, हात वगैरे फ्रॅक्चर झालेला आहे त्याचा. त्या मुलीला पण डोक्याला मार लागला आहे भरपूर. गाडी चालवताना काळजी घेतली पाहिजे. टू व्हीलर वगैरे कुत्रे वगैरे असे वाटेने आडवे येतात, त्याच्यामुळे accident होऊ शकतो. हेल्मेट असल्यामुळं खरं तर ते माणूस वाचला. हेल्मेट नसतं तर मग त्याच्या पण डोक्याला भरपूर मार लागला असता. तरीसुद्धा हात पूर्ण फ्रॅक्चर झालेला आहे. तर स्वामी समर्थाला जाताना थोडीशी मदत पण आमच्याकडून झाली. देतो घे, देतो वडा. अय देतो, उलटी कशी काय व्हायली?
मम्मीचं शिकली का?
दीदी, घे पाणी थोडं. हा, दर्शन झालेलं आहे. आता जरा थोडंसं फोटो काढून घेतो मुलांचे माझे वगैरे. आबा, मी आता तुळजापूरला आलोय थोडी खरेदी करायला. होय आबा?
हा.
करायची म्हणा खरेदी काय?
मग काय तरी घ्यावं लागणार.
आबा, कार्यक्रमाला जायचंय 5 वाजता आपल्याला, तर वेळ आहे काय खायचं काय काय?
हा. अहो, वडापाव काय तर खावं लागेल आज. हे पुसातलं रविवार आहे, त्या बाकीचं काय चलत नाही आता.
होय?
हा.
आज खायचं नाही म्हणा?
नाही नाही नाही.
आज बी नाही, उद्या पोर्णिमा, भोगी, परवा दिवशी संक्रांत.
हा, नाही ते आता नाहीच, एवढा आठवडा घेत जाते.
बर, मग वडापाव नाही तर काहीतरी घेऊ मग, चला.
हा.
पुन्हा जाऊ कार्यक्रमाला.
बर बर.
खंडोबाची यात्रा आहे ना उद्या आंध्रला.
हा.
तिकडे चाललेत वाटते का आता पालखी?
हे तिकडे निघाली.
होय.
हा.
आंदूरला नळदुर्गला असते हा मोठी यात्रा.
नळदुर्ग अंगूर आहे.
हो तिथं. चांगला का आबा वडा?
हा, चांगला.
बटाटा भजी.
तर इथं नागोबाच्या इथं यात्रा आहे आणि या ठिकाणी पिक्चरचं शूटिंग चालू आहे, मित्रांनी सांगितलं होतं, ते आम्ही बघायला आलोय. बघूयात कसं काय ते. आणि यात्रा जी आहे ते पुढल्या रविवारी आम्ही यात्रेला येणार आहे का ना आबा?
हा.
आज काय नाही, उशीर झालाय, आता संपत आले सगळं. इथं म्हणजे हे तीर्थ आहे, नागोबाचं तीर्थ म्हणतात तिथं. आणि तिथं एक महिना, हे पौष महिना जो आहे ते एक महिना पूर्ण प्रत्येक रविवारी यात्रा असते. आणि पुढल्या रविवारी आपण इथं येऊयात, मस्तपैकी एन्जॉय करूया आबा.
हा.
आता हे फक्त पिक्चरचं काय चालू आहे इथं बघून नंतर लगेच त्या कार्यक्रमाला अजून परत जाऊ.
बर बर बर.
आता मग ठीक बघा. नको का म्हणाल तो आबा?
नग नग.
का बरं नको म्हणाल तो?
आणि गार लय असतो हो.
नाही, खा, मस्त असते.
तर आजचा ब्लॉग इथे संपवत आहोत. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.